नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश, Shirtode Gavran poultry farm आपलं पेज. आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर मित्रांनो, आज आपण अशाच एका औषधाची माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, पक्ष्यांचा लिव्हर हा मजबूत असेल तर पक्ष्याची ग्रोथ ही चांगली होती. तर मित्रांनो, लिव्हर चांगलं राहण्यासाठी आपण एक बेस्ट असं मेडिसिन वापरतो. तर ते मेडिसिन असं आहे की broton. तर मित्रांनो, broton हे आपल्याला 500 ml पासून 5 लिटरपर्यंत, त्याच्याही पेक्षा मोठं पाहिजे असेल तर पॅकिंग मिळतं. तर मित्रांनो, लिव्हर टॉनिक देताना 10 मिली चिकसाठी म्हणजे 1 महिन्याच्या पुढच्या पक्ष्यांना 10 मिली द्यायचं आणि मोठा पक्षी असेल तर त्यांच्यासाठी 15 ml 100 पक्ष्यांसाठी आपल्याला broton हे द्यायचं असतं. तर मित्रांनो, broton हे लिव्हर टॉनिकचं काम करतं. तर ज्यावेळेस आपण फीड चेंज करतो त्यावेळेस broton देणं गरजेचं असतं. अधूनमधूनही broton देणं गरजेचं असतं आणि अंड्यावरील कोंबड्यांसाठी सुद्धा broton देणं खूप गरजेचं असतं. तर मित्रांनो, आपण पाहू शकता broton हे अशा प्रकारचं येतं. 5 लिटर, हे 5 लिटर पॅकिंगमध्ये आहे. virbac कंपनीचं broton येतं. तर बेस्ट असा रिझल्ट या ब्रोटॉनचा आहे. तर ही द्यायचं कसं? तर मित्रांनो, 10 मिली 100 पक्ष्यांसाठी ज्यावेळेस आपला पक्षी चिक्स या स्वरूपात असतो त्यावेळेस, आणि मोठा पक्षी असेल तर 15 ml 100 पक्ष्यांसाठी आपण पाण्यातून देऊ शकता. हे औषध कमीत कमी 3 दिवस रेग्युलर वापरायचं. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्की like करा, share करा आणि आपल्या पेजला जर नवीन असाल तर फॉलो नक्की करा, जेणेकरून आपली अशीच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद मित्रांनो.